नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सगळीकडे सुरू आहे. गणपती अगदी काही दिवसांवर येऊन ठेपले आहेत. गणपती म्हणलं की आठवतात त्या मिरवणुका आणि मिरवणुकांमध्ये होणारं वादन. हे वादन ढोलपथकांमार्फत केलं जातं. समाजात ढोलपथकांविषयी सध्या एक प्रकारचा गैरसमज आपल्याला दिसून येतो. हा गैरसमज दूर करण्यासाठी आज आम्ही रमणबाग प्रशालेचे रमणबाग युवा मंच या ढोलपथकाशी काही चर्चा केली आहे. त्यांना काही प्रश्न विचारले आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जे गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला आता आपण तिथल्या वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलू आणि समजून घेऊ या ढोल पथकाचं संचलन कसं होतं ते.
नमस्कार, मी शांतीसागर निपुणगे, रमणबाग युवा मंचाचं आत्ता सध्या अध्यक्ष म्हणून जबाबदारी माझ्याकडे आहे. मी गेली पंचवीस वर्ष रमणबाग युवा मंचाचा सभासद आहे. साधारण दोन महिने प्रॅक्टिस चालते ढोल ताशा पथकाची. दोन महिने म्हणजे दोन महिने, एक महिना आधी तयारी सुरू होते आणि साधारण वीस पंचवीस दिवसाची प्रॅक्टिस. तर या दिवसांमध्ये आम्ही जे काय आमची स्किल्स आहेत ती डेव्हलप होतात बरीच सारी. आपण म्हणू शकतो की त्याच्यात मॅक्सिमम ही मॅनेजमेंट स्किल्स आहेत की टाइम मॅनेजमेंट सगळ्यात महत्वाचं, आणि सगळ्यात दुसरं जे काही रिसोर्सेस असतील आपल्याकडे ते मॅनेज करणं, आणि मॅन मॅनेजमेंट की जेव्हा सहाशे साडेसहाशे मुलं वादनासाठी एका बॅनर खाली येत आहेत तर त्यांच्या त्यांचं डिवाइड कसं, म्हणजे ते अवेलेबल जे काय आपल्याला कधी कधी आहेत त्यांचं स्किलनुसार त्यांना याच्यामध्ये वादनाच्या वेळेनुसार आपल्याला त्यांची जे काय सगळं टाइम मॅनेजमेंट करायला लागते. दहा दिवसातलं टाइम टेबल असतं. सो अशा बऱ्याच गोष्टींवर म्हणजे त्याचा उपयोग आम्हाला उरलेल्या एक वर्षभर जे काय जे काय दोन महिने आपण हे करतो, उरलेल्या दहा महिन्यात त्याचा बराच इम्पॅक्ट आमच्या पर्सनल आयुष्यावर आहे. तसंच दुसरं सांगावं असं वाटतं म्हणजे की शाळेच्या पायऱ्या चढून आत आल्यानंतर प्रॅक्टिसला इथे वेगवेगळ्या काय म्हणतात त्याला, आता डिस्क्रिमिनेशन नाही पण आपली बॅकग्राऊंड काय आहे हे विसरून सगळेजण इथे आतमध्ये येतात. मग त्याचं प्रोफेशन काय असेल, एज्युकेशन काय असेल, जातपातचा तर विषयच येत नाही, पण या सगळ्या गोष्टी विसरून आपल्याला आवड आहे ती ढोल ताशा वादनाची. तर एकात्मतेची भावना ही सगळ्यात महत्वाची आहे की जी इथे आल्यानंतर येते. आणि तेवढेच ते दहा दिवस आणि आधीचे दोन महिने सगळेजण छान एकत्र मिळून मिसळून राहतात. जेव्हा साडेसहाशे मुलं वादनासाठी एका बॅनर खाली येत आहेत रमणबाग युवा मंच या, तर वादन हे आमचं दहा दिवसाची ऍक्टिव्हिटी आहे. गणेशोत्सव सोडून रमणबाग युवा मंच कुठेही परफॉर्म करत नाही.
पण एवढी मोठी संख्या, तर याचा साधारण एज ग्रुप आपण बघितला तर वयवर्ष सोळा ते चाळीस याच्यामध्ये मॅक्सिमम मुलं आपल्याकडे आहेत, मेंबर्स जे आपले आहेत ते. वयाची मर्यादा आपल्या याच्यात नाहीच आहे, पण मॅक्सिमम युवा शक्ती आपण म्हणू शकतो की जी एकत्र आली आहे. तर फक्त वादनापुरतं मर्यादित न राहता गेले अनेक वर्ष, म्हणजे जसं आमच्या सिनियर्सकडनं आमच्याकडे आले आणि आता आम्ही सगळेजण की उरलेल्या दहा महिन्यात एकत्र येण्यासाठी आम्ही दर महिनाभरात पंधरा दिवसात आम्ही काही ना काहीतरी कारण शोधत असतो. एवढी एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आल्यानंतर आयडियाही खूप साऱ्या येतात, पण त्या सगळ्याच एक्झिक्यूट होतील असं नाही. पण मग त्याच्यावर जी काही आमची कोअर टीम वर्क करते की कुठल्या सामाजिक कार्यामध्ये आपण सहभागी होऊ शकतो, आर्थिक गणित पण त्याच्यामध्ये बघायला लागतं की याच्यामध्ये खूप काही मोठी उलाढाल आहे अशातला भाग नाही, पण सगळ्याच ठिकाणी आर्थिक मदत हा सुद्धा ऑप्शन नव्हतो. काही ठिकाणी तुम्ही श्रमदान करू शकता, काही ठिकाणी तुमचे रिसोर्सेस, तुमचे मेंबर्स तुम्हाला कामाला येऊ शकतात. तर हे सगळं करून आत्ता जर का गेल्या चार वर्षातलं कोविड नंतर जर का बघायला गेलं तर कोविडमध्ये मुख्यतः आपण pune महानगरपालिकेच्या विसर्जनाच्या दिवशी जे काही हौद pune शहरात फिरत होते जागोजागी, त्याच्यामध्ये आपली दीडशेहून अधिक मुलं मूर्ती संकलनासाठी काम करत होती. कोविडच्या काळात जेव्हा हातावर पोट असलेल्या कामगार कुटुंबांचं जेवण किंवा त्यांचं कामच बंद होतं बेसिकली, तर त्यातल्या साडेसातशे कुटुंबांची जबाबदारी एक महिन्यासाठी पूर्णपणे रमणबाग युवा मंचाने घेतली होती. त्याच्यामध्ये ऑफकोर्स आपल्या सगळ्या मेंबर्सचा सहभाग होता वेगवेगळ्या पद्धतीने, पण ते काम एक झालं. कोविड जसा जसा लसीकरण त्याच्यावर जसं आलं तसं याच वास्तूमध्ये आपण सत्तावीसशे लोकांना मोफत लस उपलब्ध करून दिली आहे. आत्ता कसबा गणपती सोबत आपण माळीण जी दुर्घटना झाली होती त्यातली आत्ता शाळा पुन्हा एक वस्ती आहे नव्याने, तर कसबा गणपती सोबत मिळून आपण त्यांना शालेय साहित्य आपण गिफ्ट केलंय म्हणू शकतो.
नमस्कार, मी सुजित सोमण. मी रमणबाग युवा मंच अर्थात रमणबाग प्रशाला या पथकामध्ये गेले तेहतीस चौतीस वर्ष वादन करतोय आणि साधारण पंधरा वर्षापासून नवीन नवीन ठेके बसवण्याचं काम मी आणि काही माझे सहकारी यांच्याकडे आमच्याकडे आलेलं आहे. वादन लयबद्ध आणि शिस्तबद्ध वादन. खरं सांगायचं तर असं म्हणलं जातं की आत्ताच्या युवा पिढीला शिस्त नाही असं फार बोललं जातं, पण तुम्ही जेव्हा पथकात येता तेव्हा एक डिसिप्लिन तुम्हाला पाळावी लागते. म्हणजे मी हे म्हणतो की आम्ही जिथे प्रॅक्टिस करतो त्या जागेत, त्या वास्तूमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी जिथे उभं राहतो तिथे येण्यासाठी काही पायऱ्या उतरून खाली यावं लागतं.
हे प्रतिकात्मक स्वरूप आहे की तुम्ही या शाळेच्या बाहेर तुम्ही सीईओ असा कुठल्याही कंपनीचे, तुम्ही कुठल्याही बँकेचे मॅनेजर असा किंवा तुम्ही कुठल्याही कंपनीमध्ये चहा करणारे जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला जेव्हा प्रॅक्टिसला तुम्ही येता तेव्हा तुम्ही त्या पायऱ्या उतरून सगळे एका पातळीला यायला लागता. ते सगळे एका पातळीला वादक आलेले असतात आणि एका पातळीला वादक आलेल्यानंतर जी शिस्त एकाला आहे ती शिस्त दुसऱ्याला आहे. आणि मुळात वादनाबद्दलचं प्रेम असल्यामुळे त्याचं बर्डन वाटत नाही कोणालाच, कारण ते वादन खूप स्वतःला आनंद देणार आहे आणि अलॉंग विथ दुसऱ्यांना पण आनंद देणार आहे. बऱ्याच वेळा असं बोललं जातं की धुंद होऊन वाजवतात, म्हणजेच काय तर नुसते व्यसन व्यसनात धुंद होऊन नाही वाजवत. जो वादक आहे तो त्या बाप्पाच्या सेवेसाठी, गणेशाच्या सेवेसाठी उभा राहण्यासाठी एक महिना पूर्ण आपल्या दैनंदिन नियोजन करून की तो वेळ काढून तो प्रॅक्टिस करून उभा असतो आणि तो जो नाद निर्माण होतो त्या नादामध्ये धुंद होऊन तो वादन करत असतो. यासारखं व्यसन दुसरं अजून कुठलं आहे मला सांगा की त्या नाद जो आपला घुमलेला आहे डोक्यात त्या नादात पूर्ण एक तल्लीन होऊन तो वादन करत असतो. सो हे लयबद्ध आणि शिस्तबद्ध वादन हे रमणबाग प्रशाला युवा मंच ह्यात मी जेव्हापासून शिकतोय तेव्हापासून, अर्थात तेहतीस चौतीस वर्ष आली तेव्हापासून चालू आहे. आणखीन एक गोष्ट अशी की सध्या असं झालेलं आहे की आपलं एकूणच आयुष्य धकाधकीचं किंवा गडबडीचं झालेलं आहे. त्यात गेले चार वर्ष असं जाणवत आहे की वादनाच्या मध्ये सुद्धा तो स्पीड यायला लागलाय. आपल्या ज्या आयुष्याला गती आहे ती वादनात सुद्धा ती गती यायला लागली आहे. त्यामुळे रमणबाग युवा मंच आम्ही असा प्रयत्न करतो की ती गती न आणता आपल्याला कुठेतरी स्थिरावायचं आहे, स्थिरावायचं आहे, स्थैर्य आणायचंय. त्यासाठी आम्ही सुद्धा तो स्पीड कमी करतो किंवा ती लय कमी आणतो आणि स्थिर स्थिर कसं राहता येईल याचा प्रयत्न आम्ही करतो.
मिरवणुकीतील शिस्तबद्ध आणि लयबद्ध वादन यामुळे ढोलताशा पथक मिरवणुकीचं आकर्षण ठरत आहे. तरुणांचा ओढा ढोल पथकांकडे अधिकाधिक वाढत आहे. तरुण पिढीवर वेगवेगळ्या माध्यमातून टीका होत असतात, पण या पथकांमध्ये वादन करणारे तरुण कलेच्या माध्यमातून या टीकेला उत्तर देतात. दोन ताशे आणि पाच ढोलांच्या साहाय्याने सुरू झालेलं हे पथक आज यांच्याकडे ढोलांची संख्या किमान दीडशे आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, इवलेसे रोप लावियेले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. पंचवीस वर्षापूर्वी लावलेल्या या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला आहे. रमणबाग युवा मंच आम्हाला तुमचा अभिमान आहे. तुम्ही परंपरा जपत आहात.
आपल्या पुणेरी व्यक्तीकडून तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.